आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची.
क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्या भेटीनंतर उपोषणकर्ते विजयकुमार घाडगे पाटील यांनी घेतले औषधोपचार. औसा तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसलेले विजयकुमार घाडगे पाटील यांची क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी आज औसा येथे उपोषणस्थळी जाऊन भेट घेतली. तसेच त्यांना सोयाबीन दरवाढीबाबत राज्य शासनाच्या भूमिकेची माहिती देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली. उपोषण मागे घेण्याबाबत 2 दिवसात निर्णय घेणार असल्याचे सांगून औषधोपचार करून घेण्यास श्री घाडगे पाटील यांनी यावेळी सहमती दर्शविली. त्यानुसार त्यांच्यावर औषधोपचार सुरू करण्यात आले. औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार, उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रमेश जाधव, तहसीलदार घनश्याम अडसूळ यांच्यासह अधिकारी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. नामदार बनसोडे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकार यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीनला जास्तीत जास्त दर मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहे. केंद्र शासनानेही खाद्यतेलावर आयात शुल्क आकारण्याचा निर्णय घेतला असल्याने सोयाबीनच्या दरात वाढ होणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच उपोषण मागे घेण्याची विनंती केली. त्यानुसार श्री घाडगे पाटील यांनी औषधोपचार करून घेण्यास सहमती दर्शविल्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत. आमदार श्री पवार यांनीही यावेळी श्री घाडगे पाटील यांना सोयाबीन दरवाढीबाबतच्या धोरणांची माहिती देऊन सोयाबीनला चांगला दर देण्यासाठी शासन सकारात्मक असल्याचे सांगितले.
अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेचे प्रमुख विजयकुमार घाडगे पाटील साहेब शेतकऱ्यांच्या सोयाबीनला प्रति क्विंटल 8500 भाव दिला पाहिजे हे भूमिका घेऊन गेली 11 दिवस त्यांनी आमरण उपोषण त्या ठिकाणी करतायत आणि म्हणून त्याची दखल घेऊन शासनाचा प्रतिनिधी म्हणून मी आज त्या उपोषण स्थळाला मी त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यांना शासनाची भूमिका त्या ठिकाणी आम्ही सांगण्यात आली आणि त्या भूमिकेला पाठिंबा म्हणून त्यांनी उपचार करून घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि मी त्यांना शब्द दिला की कसल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या सोयाबीनला महायुतीचं सरकार चांगल्यात चांगला भाव त्या ठिकाणी देईल असा शब्द मी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि लवकरच राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे कृषीमंत्री यांच्याकडे बैठक लावून त्यांच्या ज्या काही मागण्या, रास्त मागण्या आहेत त्या मागण्याला त्याची दखल घेऊन त्यांना न्याय देण्याची भूमिका हे महायुती सरकारची त्या ठिकाणची असणार आहे आणि म्हणून त्यांचं पहिलं पाऊल आम्ही त्यांना उपचार घेण्याची विनंती केली आणि ते उपचार घेण्याची विनंतीला त्यांनी मान देऊन त्यांनी उपचार घेण्याचं कबूल त्या ठिकाणी केलेलं आहे.